मलकापूर महसूल विभागाची सिनेस्टाईल कारवाई, कुख्यात वाळू चोरट्यांचे पकडले वाळूने भरलेले टिप्पर. गेल्या अनेक दिवसापासून मलकापूर नजीक असलेल्या पूर्णामाय नदीपात्रात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उत्खनन व वाहतूक होत असल्याची माहिती महसूल विभागाला सूत्रांकडून मिळाली. या अनुषंगाने तहसीलदार राहुल तायडे यांच्या आदेशान्वये तलाठी मनोज एदलाबादकर यांनी महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांसह विना नंबर व अवैध रेतीने भरलेल्या टिप्परला सिनेस्टाईल पाठलाग करून अखेर काळेगाव हरसोळा रोडवर दबोचले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, पूर्णा नदीपात्रात महसूल प्रशासनाकडून वाळू तस्करी थांबवण्यासाठी निरंतर कारवाया सुरूच आहेत. तरीसुद्धा वाळू माफिया प्रशासनाची नजर चुकवून अवैध वाळू उपसा व वाहतूक करीतच होते. या वाळू माफियांना दणका देण्यासाठी अधिकारीही डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस टिपून होते. तहसीलदार राहुल तायडे यांना अवैध रेती वाहतूक करणारे एका विना नंबर टिप्परची माहिती दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी मिळाली. त्या अनुषंगाने सकाळपासूनच नरवेल, कोटेश्वर, हरसोळा, काळेगाव, सावरगाव या परिसरात तहसीलदार यांच्या आदेशान्वये महसूल विभागाची एक टीम कर्तव्यावर होती. मिळालेल्या माहितीप्रमाणे विना नंबरचे एक टिप्पर, ज्यावर प्रथम दर्शनी भागात विठ्ठले व पाठीमागील भागात रावडी असे लिहिले होते. सदर टिप्पर चालकाने महसूल विभागाची गाडी पाहताच टिप्पर सुसाट वेगाने पळवले. पुढे सदर टिप्पर व त्या पाठीमागे महसूल विभागाची गाडी असा सिनेस्टाईल पाठलाग सुरू होता. अखेर महसूल कर्मचाऱ्यांकडून सदर टिप्पर अडवले व चालकाची चौकशी केली असता सुरुवातीला चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली व टिप्पर घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला. नंतर सदर टिप्पर मालक मुन्ना राठोड असल्याचे सांगितले. त्यानंतर महसूल कर्मचाऱ्यांनी सदर टिप्पर मलकापूर उपविभागीय कार्यालयाच्या प्रांगणात लावण्यात येऊन कारवाई पंचनामा प्रक्रिया सुरू केली असल्याची माहिती अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. सदरची कारवाई तहसीलदार माननीय राहुल तायडे साहेब यांच्या आदेशान्वये तलाठी मनोज एदलाबादकर साहेब, शिपाई सचिन गिरी, काळेगावचे पोलीस पाटील, वाहन चालक दिलीप तायडे या धाडसी टीमकडून करण्यात आले आहे.
आज दिनांक 29 जानेवारी रोजी मौजे काळेगाव, तालुका मलकापूर येथे अवैध रेती वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यावरून माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशानुसार काळेगाव येथे पोहोचलो असता रेतीने भरलेले टिप्पर आढळून आले. रेतीने भरलेले टिप्पर पुढील कारवाईसाठी, दंडात्मक कारवाईसाठी तहसील कार्यालय मलकापूर येथे जमा करण्यात आलेले असून जप्ती व पंचनामा करण्यात आलेला आहे.
तर टिप्परचा नंबर काय?
विना नंबर.
विना नंबर.
मालक कोण आहे सर? काही मालकबद्दल काही चौकशी केल्या गेली?
मालक यांचं नाव गाडीवर राठोड असं लिहिलेलं आढळलं.
ड्रायव्हरला विचारलं का तुम्ही?
हो, ड्रायव्हरला विचारलं आणि गाडीवर नाव लिहिलेलं आहे वाहनावर.
बरं. तर ही कारवाई आज सकाळपासून महसूल विभाग पाठलाग करत होता असं माहिती होती. तर आणि ही फिल्मी स्टाईल कारवाई झालेली आहे. म्हणजे अखेर संध्याकाळपर्यंत महसूल विभागाला हे यश आलं असं म्हणता येईल का मग रेती माफियांना कचाट्यात पकडण्यासाठी?
हो, यश आलं असं म्हणावं लागेल.
म्हणजे अर्थात तुम्ही पाठलाग करून गाडी पकडली.
गणेश सुरोसे.
कोणत्या गाडीवर होते तुम्ही?
टिप्परवर.
हे जे आज पकडली ते काय नाव आहे मालकाचं?
हो. मुन्ना राठोड.
मुन्ना राठोड.
राठोड.
गाडीवरती नंबर प्लेट नाही तरी तुम्ही चालवता?
नंबर प्लेट कलरिंग केलेलं आहे, नंबर गेला केलेलं आहे.
कलरिंग? गाडीचे कागदपत्र आहे व्यवस्थित?
क्लिअर आहे. हो.
बरं. आणि ही अवैध वाहतूक जी चालू होती रेतीची, ही कुठून रेती भरल्या गेली
हे नरवेलला.
आणि कुठे चालली होती?
हे काळेगावला.
काळेगाव. आज सकाळपासून गाडीचा पाठलाग होत होता महसूल विभागाची, याची माहिती तुम्हाला होती का?
नाही.
तुम्ही गाडी पळवली?
नाही, पळवली नाही.
मग काळेगावमध्ये कशी काय लागली?
काळेगाव माझं गाव आहे, तिथं मला ऑर्डर आली होती.
अच्छा, ठीक.